आज जागतिक मानसिक आरोग्य दिवस, कारण एक विषय आहे जो खूप जवळचा आहे, पण तरीही आपण त्यावर फारसं बोलत नाही. तर स्वतःला समजून घेणं लहानपणापासूनच आपल्याला शिकवलं. मनातल्या भावना दडपणं म्हणजे आपलं शरीर दुखलं की आपण कधी संताप करून, भांडण करून, आजूबाजूला खूप लोक आहेत, मानसशास्त्रज्ञांचं मार्गदर्शन.
तर औषध घेतो. आपल्या व्यक्त होणं,
मन म्हणजे एक नाजूक पाखरू आहे.
आपलं घेणं, आपल्या मी करू.
अवतीभोवतीच्या लोकांचा मत्सर तुझ्या सोबत आहे, घाबरू नकोस. मित्रो नमस्कार. आज जागतिक मानसिक आरोग्य दिवस. या दिवसाचं औचित्य साधून आपल्यासाठी मी एक पत्र लिहिण्याचा प्रयत्न केला. या पत्रामध्ये मानसिक आरोग्य नेमके काय आहे, त्याचं संवर्धन आपण सगळे मिळून कसं करू शकतो हे सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. चला तर मग हे पत्र वाचण्यास सुरुवात करूया. प्रिय बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. आज तुमच्यासाठी मला हे पत्र लिहावंसं वाटलं, कारण एक विषय आहे जो खूप जवळचा आहे, पण तरीही आपण त्यावर फारसं बोलत नाही, तो म्हणजे मानसिक आरोग्य. आज दहा ऑक्टोबर, जागतिक मानसिक आरोग्य दिन. म्हणूनच मनात आलं, आपण थोडं गप्पा मारूया स्वतःबद्दल, आपल्या भावना, अस्वस्थता, चिंता, ताणतणाव या सगळ्यांबद्दल बोलूया. तुमचे प्रश्न, माझे प्रश्न हे सगळे मानवी आणि नैसर्गिक प्रश्न आहेत. जगभर म्हणजे सार्वत्रिक आहेत. आपण नेहमी आपल्या मित्रांना विचारतो, का रे कसा आहेस रे? पण खरंच सांगा, आपल्यापैकी किती लोक त्याचं खरंखुरं उत्तर ऐकण्याचा प्रयत्न करतात? बऱ्याचदा आपण बोलताना ठीक आहे असं म्हणतो. ठीक आहे या दोन शब्दांच्या मागे कितीतरी आपलं ठीक नसणं लपलेलं असतं, याचा विचार आपण कधी करतो का? आज या मानसिक दिनाच्या निमित्ताने तरी तो विचार करण्याची सुरुवात करूया. मित्र हो, मानसिक आरोग्य म्हणजे फक्त कोणताही मानसिक आजार नसणं नव्हे, तर स्वतःला समजून घेणं, दररोज आनंदाने आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणं, आपल्या स्वतःच्या भावना स्वीकारणं आणि त्यांना व्यक्त करणं, आपल्या भावनांवर संतुलन ठेवणं, रोजचं आपलं जे काही काम आहे ते काम नवनव्या पद्धतीने करण्यासाठी स्वतःला प्रेरित करणं, सतत नवनवीन गोष्टी शिकण्याची तपश्चर्या करणं आणि गरज पडली तर इतरांची मदत आणि मार्गदर्शन घेण्याचं सामर्थ्य बाळगणं, हे सगळे मानसिक आरोग्याचे पैलू आहेत. लहानपणापासूनच आपल्याला शिकवलं जातं, बाळा धीर धर, कमजोर होऊ नकोस, सतत तक्रारी करू नकोस. आणि हे सगळं ऐकता ऐकता आपण एक दिवस स्वतःशीच परके होतो आणि स्वतःच्या समस्यांकडे चक्क दुर्लक्ष करू लागतो. आपल्याला असं वाटतं, मी जर माझ्या मनातलं दुखणं लोकांना सांगितलं तर लोक मला कमकुवत समजतील. पण खरं सांगू का, मनातल्या भावना दडपणं म्हणजे सामर्थ्य नाही, तर मनातल्या भावनांना व्यक्त करणं, मुक्त होणं हेच तर खरं सामर्थ्य आहे, हेच तर खरं धैर्य आहे. आपलं शरीर दुखलं की आपण औषध घेतो, विश्रांती घेतो, डॉक्टरांकडे जातो. पण मन दुखतं तेव्हा आपण गप्प राहतो. कधी मनातल्या मनात कुडकुडत बसतो, तर कधी संताप करून भांडण करून व्यक्त होतो. कधी कधी सगळ्यांनाच दुःख, नैराश्य, ताण, चिंता याचा सामना कधी ना कधी करावा लागतो. त्यात काहीही लाजीरवाणं नाही. जिथे शब्द अपुरे पडतात तिथे स्वतःला समजून घेणं महत्त्वाचं असतं. या पत्रातून एकच गोष्ट सांगावीशी वाटते, मित्र हो, तुम्ही एकटे नाही आहात. आपल्या आजूबाजूला खूप लोक आहेत जे आपल्यासारखंच काही ना काहीतरी रोज झेलत आहेत आणि त्यांनाही फक्त एकच गोष्ट हवी आहे, ती म्हणजे कोणीतरी आपलं ऐकावं, समजून घ्यावं, कोणताही पूर्वग्रह न ठेवता थोडं प्रेम द्यावं. कधीकधी फक्त शांतपणे ऐकणं एखाद्या माणसाचं आयुष्य बदलू शकतं. म्हणून आजपासून आपल्या घरी, आपल्या मित्रपरिवारामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये इतरांचं संपूर्ण बोलणं शांतपणे ऐकण्याचा प्रयत्न करूया. आपण सगळी माणसं आहोत. माणूस असल्यामुळे प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अडीअडचणी ह्या येणारच आहेत. प्रत्येक माणसाला आपल्या अडीअडचणीवरती मार्ग काढताच येतो असं नाही. अशा वेळी आपण थेरपिस्टकडे जाणं, मानसशास्त्रज्ञांचं मार्गदर्शन घेणं, जर रडावंसं वाटलं तर एकांतात एखाद्या रूममध्ये स्वतःला कोंडून घ्या आणि मनसोक्त रडा. जर एकटं राहावंसं वाटलं तर काही वेळेस एकटं राहण्याचा प्रयत्न करा. ह्या सगळ्या गोष्टी आपली कमजोरी नाही, तर त्या स्वतःला सावरण्याचे मार्ग आहेत. शेवटी एवढंच लिहितो, आपलं मन म्हणजे एक नाजूक पाखरू आहे. त्याला आधार दिला की ते उंच भरारी घेतं, प्रगती करू लागते, आनंदी आणि समाधानी राहू लागते. पण त्याला जर नजरेआड केलं की ते थकून जाते, संकुचित होते, नाराज होते, संतापी बनतं, घाबरून जातं, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांचा मत्सर करू लागतं, त्याला स्वतःला हरल्यागत वाटू लागतं.
माझं सगळं संपलंय असं वाटू लागतंय. खरं सांगू का, संकटकाळी जर कोणी आपल्याला असं म्हटलं, मी तुझ्यासोबत आहे, घाबरू नकोस, एवढं त्याचं म्हणणं आपलं मन हलकं करून जाते. कधीकधी एखाद्या व्यक्तीने आपल्याकडे बघून स्मितहास्य जरी केलं तरी मन प्रसन्न आणि हलकं होते. या जगात आपली दखल घेण्याला कुणीतरी आहे अशी एक भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि हीच भावना आपल्याला आणखी भरभरून जगण्याचं बळ देते. हे जग सुंदर आहे, आणखी सुंदर बनविण्यात आपलं एक स्मित हास्यसुद्धा योगदान देऊ शकतं, हे आजच्या जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या दिवशी तरी समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आज या जागतिक मानसिक आरोग्य दिनी आपण एक छोटा पण महत्त्वाचा संकल्प करूया. स्वतःच्या मनाशी प्रामाणिक राहूया आणि इतरांच्या मनाला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण एकमेकांना इतकं सुरक्षित वातावरण देऊ की कोणालाही माझं मन अस्वस्थ आहे हे सांगताना संकोच वाटता कामा नये. स्वतःला समजून घेणं हेच आपल्या स्वतःवरती प्रेम करणं आणि जग समजून घेण्याचं पहिलं पाऊल आहे. म्हणून आजच्या या दिवशी मी आपल्याला सांगतोय, आपल्या स्वतःचं आणि आपल्या अवतीभोवती राहणाऱ्या लोकांचं मन जपूया, भरभरून संवाद साधूया, प्रेमाने आणि आनंदाने जगण्याचा प्रयत्न करूया. मित्र हो, मन निरोगी तर आपण निरोगी. तुम्हा सर्वांना जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलाच Dr. Nagorao Dongare. माझा हा पत्रप्रपंच आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जर हे पत्र आपल्याला आवडलं असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.